नमस्कार मित्रांनो, मंथन चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. काल रात्री एका राष्ट्रीय वाहिनीवर एक वृत्त प्रकाशित झालं आणि त्या राष्ट्रीय वाहिनीवरच्या त्या वृत्ताने पायाखालची जमीन सरकवली. ज्या पद्धतीनं त्या राष्ट्रीय वृत्तवाहिनीवर हा विषय म्हणजे प्रयागराजमधील महिलांचे स्नान करतानाचे फोटो इंस्टाग्राम या अकाउंटवर, टेलिग्राम या चॅनलवर आणि यूट्यूब या चॅनलवर मोठ्या झपाट्याने स्प्रेड होत आहेत, याची जेव्हा बातमी यूपी पोलिसांना लागली तेव्हा खऱ्या अर्थानं ह्याच्यात सगळ्यात मोठा झटका बसला. केंद्रीय सायबर क्रिमिनल विभागानं जेव्हा या सगळ्या गोष्टीचा तपास लावला तर ह्याचं हेड ऑफिस महाराष्ट्रात निघालं. महाराष्ट्रातलं सगळ्यात महत्त्वाचं ठिकाण म्हणजे ज्याला शिक्षणाच्या संदर्भातून अनन्य महत्त्व प्राप्त झालेलं असं लातूर ह्याचं मुख्य केंद्र सापडलं. लातूरमधील प्रज्वल तेली नावाचा जो इसम आहे किंवा जो माणूस आहे तो माणूस या गोष्टीचा मुख्य केंद्र म्हणल्यानंतर आमच्या खऱ्या अर्थानं आमच्या शर्मेने मानाखाली गेल्या. वास्तविक परिस्थितीमध्ये ज्या पद्धतीची आम्हाला वैचारिकता लाभलेली आहे, फुले शाहू आंबेडकरांचं हे महाराष्ट्र म्हणून ओळखलं जातो, पूर्वगामी विचाराचा महाराष्ट्र म्हणून विकला जातो, त्या महाराष्ट्रामध्ये स्वतःच्या तुटपुंज्या पैशासाठी आई बहिणींची इज्जत ही वेशीला टांगण्याचा प्रकार होत असेल तर या महाराष्ट्राला कितपत पटणार आहे? कारण ज्या महाराष्ट्रामध्ये खऱ्या अर्थानं स्त्री शक्तीची चळवळ, ज्या महाराष्ट्रामध्ये स्त्री विकासाची चळवळ या महाराष्ट्राने चांगल्या पद्धतीने राबवली आणि त्याच्या माध्यमातून अनेक अशा माय मावल्या मातृशक्ती पुढं आल्या की ज्यांनी आपली छाप या महाराष्ट्रात नव्हे तर सगळ्या भारतावर सोडली. आणि त्याच महाराष्ट्रामध्ये जर या प्रज्वल तेली सारख्या नराधमाने किंवा भाडखाऊन या पद्धतीचं कृत्य करून स्वतःच्या कमाईसाठी आई बहिणीची इज्जत ही वेशीला टांगली असेल तर खऱ्या अर्थाने या महाराष्ट्राच्या त्या संस्कृतीला कुठं शोभतंय? वास्तविक पाहताना की आपण पैसा कमवतो, पण पैसा कमवताना पैसाचा जो येणारा मार्ग आहे तो सात्विक आणि चांगला असला पाहिजे, हे आमच्या आधीपासून आम्हाला संस्कारित केलं जातं. कारण की तो चिरंतन टिकतो ना, त्याच्यात महत्व असतं, त्याला दाम असतो, घाम असतो. परंतु ज्या पद्धतीनं आज परिस्थिती आम्हाला पाहायला मिळते त्या परिस्थितीमध्ये झटपट श्रीमंत होण्यासाठी, झटपट आपल्या रुबाब दाखवण्यासाठी लोक नाही त्या शॉर्टकटचा उपयोग करायला लागले. त्याच्यात अनेक गैरमार्ग, अनेक प्रकारचे गुन्हे या लोकांकडून आपोआप हाताने घडतायत. परंतु संस्कृतीलाच काळिंबा फासणारी गोष्ट जर या महाराष्ट्रात होत असेल, संस्कृतीलाच आम्हाला न पटणारी गोष्ट जर या वेशीला टांगणार असेल, तर खऱ्या अर्थानं या महाराष्ट्रातल्या या प्रज्वल तेली आणि सांगली येथील राहणाऱ्या त्या राजेंद्र पाटील या मुलांच्या जीवनाशी काय काय बोध घ्यावा. आयुष्यातला सगळ्यात मोठा हा मिळालेला अभिशाप असं मला वाटतं. मिळाले किती? 8 लाख रुपये, म्हणजे US dollar प्रमाणे जास्तीत जास्त काढले तर $700, 700, $750. पण 700, $750 मिळवण्याकरिता ज्या पद्धतीने यांनी हा हैवानी खेळ मांडला, यांनी वासनांध लोकांना, आंबट शौकीन लोकांना आपल्या पद्धतीने खाद्य पुरवण्यासाठी 1000-2000 रुपयाला हे व्हिडिओ आपल्या टेलिग्राम चॅनलवर विकले. त्या पद्धतीनं या महाराष्ट्राच्या तोंडाला काळिंबा जो लागलाय ना, तो काळिंबा न पुसण्यासारखा आहे. आणि सगळ्यात मोठी गोष्ट म्हणजे जेव्हा UP पोलिसांना याची भनक लागली आणि या पद्धतीची कारवाया या प्रयागराजमध्ये होत आहेत याचा तपास घेण्यासाठी त्यांनी अनेक इंस्टाग्राम चॅनल आणि युट्यूब चॅनलांचा शोध घेतला. त्या ठिकाणी या पद्धतीची केंद्रीय सायबर क्रिमिनल विभागाला माहिती मिळाली की ह्याचं मूळ सूत्र आहे ते लातूरमध्ये. खऱ्या अर्थानं या सगळ्या गोष्टीचा जर थोडीशी मीमांसा केली तर आमच्या संस्कारामध्ये कुठं कमी पडली का? आम्हीच या गोष्टीला प्रोत्साहन देतोय. कारण की ज्या पद्धतीने युट्यूब रील्सला किंवा ज्या पद्धतीनं आम्हाला आंबट गोष्टी आवडायला लागल्या, आमच्या स्क्रोलिंग वाढायला लागल्या, त्या गोष्टीकडे आकर्षण वाढत वाढत गेलं, तर लोकांच्या मनामध्ये सुद्धा या गोष्टीची लालसा निर्माण झाली की कमीत कमी पैशामध्ये जास्तीत जास्त पैसा कमवावा कसा. खऱ्या अर्थानं समाज या गोष्टीसाठी दोषी आहे की समाजाने ठरवावं की आता आम्ही घ्यायचं काय आणि येणाऱ्या पिढीला आम्ही संस्कार द्यायचे काय. पैसा हे साधन आहे, साध्य नाही. पण आम्ही आज त्याला साध्य समजून आमच्या जीवन प्रक्रिया परिक्रमेमध्ये त्याला महत्वाचं स्थान देऊन बसलोय. ज्या पद्धतीनं आम्हाला लक्झरियस लाईफ किंवा ऐशो आरामाची जिंदगी आम्हाला गरज भोगायची उत्सुकता लागलेली असेल ना, तर त्यामध्ये जेणे केने ज्या मार्गाने येईल त्या मार्गाने आम्हाला पैसा मिळवण्याच्या हव्यासापोटी असे कुकृत्य समाजात घडत आहे. वास्तविक परिस्थितीमध्ये सामाजिक सलोखा आणि सामाजिक संस्कार आता नाहीसे होत आहेत की काय, अशीच परिस्थिती या कृत्याने समोर येते. त्यामुळं सामाजिक परिस्थितीमध्ये सलोखा राखण्यासाठी परत आपल्याला सामाजिक बांधिलकी आणि सामाजिक संस्कार जपणं गरजेचं आहे.
वास्तविक परिस्थितीमध्ये ज्या पद्धतीने या प्रज्वल तेली आणि राजेंद्र पाटील यांनी जो काळिंबा आमच्या तोंडाला लावलाय ना, तो काळिंबा आयुष्यात कधी म्हणजे आयुष्यात कधी पुसण्यासारखा नाही. या पोरांचं जर वय बघितलं तर बहुतेक यांच्या तोंड ओठावरचं अजून दूध सुद्धा सुकलेलं नसेल, परंतु लवकरात लवकर कशा पद्धतीने श्रीमंत व्हायचं आणि त्याच्यासाठी वापरलेले हे शॉर्टकट्स ते प्रयागराजमधले फुटेजवर आधारित राहिलेले नाही, तर त्यांनी युगांडा आणि अजून दोन देशातून हॅकर्सच्या मदतीनं महाराष्ट्रातले नव्हे तर गुजरातमधले सुद्धा काही हॉस्पिटल्स, काही मॉल्स, काही स्पा सेंटर्स यांचेही फुटेजेस हॅक करून हे अश्लील व्हिडिओ आपल्या ताब्यात मिळवले आणि त्याचा विक्री करण्याचा भडीमार या दोन्ही पठ्ठ्यांनी लावला. याच्यातच सापडला तो गुजरातमधला ओमप्रकाश, काय ओमप्रकाश का काहीतरी नाव आहे त्याचं, तो, आणि त्यालाही हव्यास पडला की आपल्या युट्यूब चॅनलचा लवकरात लवकर ग्रोथ होण्यासाठी अशा पद्धतीचे फोटो टाकले तर ह्या माध्यमातून ज्या पद्धतीच्या स्क्रोलिंग वाढतील, ज्या पद्धतीने व्ह्यूज वाढतील, त्या पद्धतीने आपलं अर्थार्जन होईल. वास्तविक परिस्थितीमध्ये ज्या पद्धतीनं मोनालिसाची अवस्था या प्रयागराजनं केली ना, त्या मोनालिसाचं उदाहरण घेऊन अशा अनेक कुकृत्यांना जन्म देणारी ही भूमिका, आणि त्यामुळं सामाजिक सलोखा आणि सामाजिक विवेक किती महत्वाचा आहे आम्हाला या गोष्टीची या लागलेल्या ठेसीमुळं आमच्या मनातल्या संवेदना जाग्या होतात आणि खऱ्या अर्थानं सामाजिक पटलावर आम्ही काय मिळवलंय आणि पैशासाठी आम्ही काय काय करायला हवंय याचीही आम्हाला भान ठेवावं लागेल. या पद्धतीनं आज पैसा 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 करून आम्ही आज धावतोय, परंतु पैसा सुद्धा किती कुठपर्यंत पाहिजे आणि कसल्या मार्गाने यायला पाहिजे याचंही आम्ही मनोधैर्य ठेवायला पाहिजे, याचंही आम्ही चतुसूत्री वापरली पाहिजे. त्याशिवाय आमची प्रगल्भता आणि आमच्या समाजात जी काही प्रतिष्ठा आहे ती निर्माण होणार नाही. आज तर आयुष्य बर्बाद झालं या दोघांचं, पण आयुष्य बर्बाद होत असताना ज्या कुटुंबियांना ज्या तोंडाला काळं लावून हे दोन मुलं जाताना कायद्याच्या कचाट्यात जाताना देऊन गेली ना, ते काळिंबा त्या कुटुंबाला कशा पद्धतीने आता सामना करावा लागेल, सामाजिक आलोचनेचा सामना करावा लागेल, याची आता थोडीशी प्रत्येकाने याचं एक धडा घेतला पाहिजे. आणि खऱ्या अर्थानं पैसा हा साध्य आहे, साधन आहे, साध्य नाही याचीही भान ठेवलं पाहिजे.
बघूया महाराष्ट्रातल्या या परिक्रमात अजून कोण कोण अडकतंय आणि या पद्धतीनं किती असे नराधम आणि असे भाडखाऊ या महाराष्ट्रात दडलेले आहेत की ज्यांनी अशा पद्धतीने आया बहिणीच्या इज्जतीचे लक्तरे तोडून आपल्या अर्थार्जनाची सोय केलेली आहे. बघूया. नमस्कार.